हा चॅट प निर्माण कर chat hi green read my camera camera switch करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा.
दिल ससुराल में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऊन पडलं पडलं पडला, सूर्य उगवला. जातो थोडा आज फिरायला आमच्या वस्तीकडे. अरे इथं कांदे पण आहे. थोडा रस्ता रस्ता तर शोधावा लागेल इथं. आज जाऊया. गुड मॉर्निंग सर्वांना. तर रस्ता बघतोय मी. तिथं बाजे आणि रस्त्यामध्ये कांदे सुद्धा आहे. तर जावा कसं आहे, इथं सगळ्या बाजीचे, जिकडे तिकडे बाजी बाजी. तर रस्ता शोधतोय मी. हे बघा पुरा परिसर. तर जाऊया थेट वाडीपर्यंत. तर सर्वांनी लाईव्ह वरती या पटापट.
खाली गटावर.
तर चला आपण जाऊया वाडीवरती. तर सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. Good morning. आता ऊन पण पडलेलं आहे. तर आठ वाजून पाच मिनिटं झालेले. इथं बाजी, सगळ्या सगळ्या बाजी आहे झोपण्याच्या, कारण की ते ग्राउंडमध्ये झोपलेलो होतो.
दाण टाकणार मग असा मग दाण टाकून द्यायचा ना खातं. आधी हात टाकायचा, दाण काढून घ्यायचं आणि घात मोकळे.
शून्य कॅमेरा एक मिनिट शून्य आता पहा एक मिनिट पंच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मग हात रंगाचं खूप सापडतो असं घातला
केस जंतुनी.
खाऊन मिळून तिकडे कुठे चालला? हा
चाललो फिरायला.
इंस्टाग्राम काही बोलून माझ्या दीपाचा म्हणजे रे माझ्या आजचे दिवस
<laughs>
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
इथं हौद आहे. सो चला आपण जाऊया.
कॅमेरा माय रीड ग्रीन हाय फ्लॅ दोन पैकी एक राउडी गेमिंग दोन पैकी दोन.
नाही.
रावडे गेमिंग, नमस्ते नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
काय नाही आला.
चला चला आता आपण फिरूया. चलो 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 चलो.
मग
इथं दगड रस्त्यामध्ये बाबू.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तर चला सर्वांनी.
राउडी गेमिंग बाय तीन पैकी तीन.
भैया जी नमस्ते नमस्ते.
तीन पैकी एक. राउडी राउडी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तो कैसे हो भैया? <laughs> आपने नाव तो आईडी तो बहुत ही अच्छी खोल ली है, आईडी बहुत अच्छी चालू की है, रावड़ी गेमिंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वाह क्या बात, क्या बात है रे भाई.
निर्माण शेअर चॅट राउडी गेमिंग बाय तीन पै चॅट निर शे थे ती एकोणीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तो चलो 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 चलो.
ती थे शे चॅट मेसेज पुनरावलोकन राउडी गेमिंग बाय चार चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर चला चला ह्या इकडं आपण जाऊया. Yes yes,
निर्माण कर चॅट ए लाईक एक नंबर पाच पैकी पाच सूचीमध्ये आहे पाच आयटम.
धन्यवाद दादा. चला चला मी फिरायला चाललो. चला मी जातो कसा बघा दादा, मी बरोबर जातो बरं का, आता आमच्या रस्त्याने जातो बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला वा- तुम्ही मला विचारत होते ना तुम्ही जाता कसं, तुमची तुम्हाला बाहेर जायचं असलं तर कसं करता तुम्ही?
ए एकोणीस जण आहेत लाईक करा पैसे लागत नाहीत सहा पैकी सहा.
एकोणीस जण आहे, लाईक करा, पैसे लागत नाही आमचे संदीप दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर संदीप दादा मी चाललेलो आहे लाईव्ह वरती. तर
सौरभ खंडेराव हाय सात पैकी सात.
हाय सौरभ दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर तुम्ही विचारलं होतं ना संदीप दादा तुम्ही जाता कसं, रस्ता कसा पार करता, तर आम्ही जातो बरोबर माझी हिंदीने जातो, कारण की नाही तर सडक कच्ची बरं का आणि उकरलेली पण आहे. तर मी बघा कसा ॲड करून जातो, थोडा ॲडजस्ट तुम्हाला वाटत असेल कॅमेरा खाली घेऊ का, तर बघा पुरे दगड आहे. कुठून बोलता सौरभ दादा? लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा पाणी सौरभ भाऊ? आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. मी काठी आणणार होतो पण एका हातानं कमेंट कशी वाचा आणि ती काठी कशी पकडा. बापुरे, इथे रस्ता काठी आहे माझ्याकडे, अं, लाल पांढरी काठी.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सौरभ दादा खूप खूप स्वागत आहे हो तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बोला पटापट पटापट. तर चला आपण जाऊया
नि चॅट ए कोठे चाले महाराज आठ पैकी आठ सूचीमध्ये आहे आठ आयटम.
वाडीवर फिरायला, वस्तीवर. चला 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 सवारी करूया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला दाखवतो आमचा एरिया. इकडं आमचे वावर हिरीन ते. कॅमेरा बॅक केलेला आहे मी. <coughs> कॅमेरा खाली घेतला बरोबर आहे ना? नाही नाही. तर चला चला.
तर जाऊया आमच्या वाडी वस्तीकडे, पूर्ण वाडी वस्तीकडे जातो आता. मस्त सफारी करू.
सौरभ खंडेराव जे एक जाल का भाव नऊ पैकी नऊ.
एवढे सकाळी सकाळी हो नाही दादा, नऊ वाजता होईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचा असेल बुवा आठचा टाइम नाश्ता करायचा. हा दादा, आपण कधी कमजोर समजत नाही संदीप दादा स्वतःला. म्हणजे कसं आहे, हायगंज आपण आपण पण आपण कधी कप कमजोर समजलं नाही. रस्ता चुकला पण थोडा इथं चोपडा रस्ता पकडतोय. हे बाईकडे आमच्या शेजाऱ्यांच्या घरे.
सौरभ खंडेराव फास्ट चल भाव दहा पैकी दहा.
हा फास्टच आहे भाऊ, फास्टच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल. सौरभ खंडेराव प्लीज अकरा पैकी अकरा.
प्लीज फास्ट चालेल बाबा, पायाला धडक लागते हो दादा, रस्त्यात गाडी असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ए आम्ही तर सातचे आधी जेवण करतो बारा पैकी बारा.
हो का? ते तुमचं कसं असतं, तुम्ही शेतात जाणार लोक म्हणजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नऊ वाजता असतच, पण उशिरा थोडं. तुम्हाला काय लवकर जावं लागत असेल दूध विकायला त्याला काय ते तुमचं काय ते मार्केट असतं ना, तुम्हाला जावं लागतं कोण्या कोण्या तरी कामाला. <laughs> तर चला चला बस्तीवर फिरूया.
निर्माण च ए फास्ट नको यांचे काही ऐकू नका अवघड काम वाढीव काम होईल. तेरा पैकी तेरा सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो दादा ते खरंय. आप <laughs> तर चला पटापट सर्वांनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फास्ट थोडी चाललो मी. इथं दगड आहे भाऊ रस्त्याना, आणि कारण की आपल्याला पुढे दिसत नाही रस्ता, पण समजतो आपल्याला.
सौरभ खंडेराव हा भाव सॉरी चौदा पैकी चौदा.
Thank you thank you, काही हरकत नाही भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर सर्वांना विनंती आहे, सौरभ भाऊ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आपल्या. <clears throat> Sandeep भाऊ मग कसा म्हणत काय म्हणता मग? चला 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 आमची पूर्वी वस्तीवर जाऊया. तुम्हाला तुम्ही आले कधी तर तुम्ही आरबा म्हणजे परेशान होणार नाही ना की रे दिलीप भाऊचं घर शोधायला त्याला. <laughs> आले कधी एखाद्या वेळेस. <coughs> तर चला आम्ही जातो वस्तीवर फिरायला.
चॅट पर्याय न- श- स- थेट आठ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला भावांनो सर्वांनी, मी जातो. <laughs>
आ थेट स श न च ए मस्त आपले काय नियोजन आज घर कोठे आहे आपले येतो एक दिवस पंधरा पैकी पंधरा सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
इथंच आहे रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तुम्हाला गाडी आहे ना नऊ वाजता
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पुणे मलकापूर बुलढाणा, ती गाडी डायरेक्ट भोकरदनमध्ये उतरते किंवा इकडे जाम फाटेवर यायचं, मसला फाटे तिकडे.
नाही तर भोकरदन मध्ये यायचं. एक नऊला असती, एक साडेसातला असती, सव्वा सातला मलकापूर बुलढाणा.
मेसेज पुनरावलोक चॅट पर्याय ने शेअर थेट नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. चला चला पटापट आम्ही जातो वस्तीवर.
नऊ मिनिट थेट शे न च सौरभ खंडेराव भाव माझ N A B G H E सतरा पैकी सतरा सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला चला चला. अच्छा नहीं होता ऐ सकाळ सकाळी ऊन चमकायला लागलं चमचम. शेतकऱ्यांचे ल्या शेतकरी बघा कसे उन्हात काम करतात.
सौरभ खंडेराव चल भाव अठरा पैकी अठरा.
ओके ओके भाऊ,
Saurabh Khanderao B Y Y Y एकोणीस पैकी एकोणीस.
बाय बाय भाऊ, बाय बाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा बा संदीप भाऊ दगडन ते. यार, सकाळ सकाळ हम्म, संगतीला माझ्या. चला चला पटापट आपण रस्ता क्रॉस करूया. काठी आणली असते बरं का, पण आपण काठी आणत नाही.
चॅट प ने श स थेट दहा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
तर सर्वांनी या लाईव्हवर पटापट.
अ थेट स श न च मेसेज पुनरावलोकन स मेसेज समजले. समजले. मा you chat पर ने श स थेट अकरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
चलो ठुन ठुन ठुन. एक गाईंचा गोठा काकांचा. सगळ्यांनी
तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. आता उजव्या हातात पकडावं लागेल, थोडा हात दुखतो रे एक. हाथों में लकीरों में लिखा है तेरा मेरा दिल का रिश्ता. हाथों में लकीरों में लिखा है तेरा मेरा दिल का रिश्ता है. अरे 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 काय दगड उकरून ठेवले. हम्म लवकर डांबरी रोड व्हावा रे. मेरे धड़कन यही साथ रहे, तेरा मेरा साथ रहे, तेरा मेरा साथ रहे. हाथों में लकीरों में लिखा है तेरा मेरा दिल का रिश्ता.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक. थेट श ने चॅट मेसेज पुनरावलोकन चॅट पर
हम्म, हम्म.
यूट्यूब समुदाय नि समुदाय नि चॅट फिल्टर यूट्यूब निवडले आहे टॉप मे निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय वीस पैकी वीस मेसेज पुनरा सौरभ खंडेराव बी वाय वाय वीस चॅट पर्याय निर्माण शेअर सब थेट तेरा मी दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
गाय मारेल काय का? नाही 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 मारेल. <clears throat> हाथों में लकीरों में लिखा तेरा मेरा दिल का रिश्ता है. चला पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. ऊ
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
तडा चुकलो होतो, पण रस्ता पार करण्याचा मला समज आहे. What is the do you mean?
Camera सुरू एक थेट श न च सौरभ खंडेराव आलो भाव परत एकवीस पैकी एकवीस सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
या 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 दादा, सर्वांना व्हिडिओ शेअर करा, लाईव्ह शेअर करा सर्वांना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, सौरभ भाऊ, तू कुठला आहेस रे भाऊ मित्रा? अबे का रस्ता रस्त्यानं का सगळे सामसुमी का बे? अमरीश पुरी सारखं ओरडू का? ए बस्ती वालो कहा गए सब सब लोग? ए कहा गए गाव वालो, कहा गए सबके सब? अरे बापरे, मुरघास सुपर. इथं बैल रस्त्यातच बांधते पो. हे येऊ इथं.
हा तो मी लकीर कुरडायचं.
चॅट प ने श स थेट प दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. चला मी आता आलोच वस्तीवर. आता लहान लहान मुलांना थोडं म मन रमवतो थोडा.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
अरे सगळे सगळे गेले भावांनो, काय तुम्ही असं हं?
थेट श न च सौरभ खंडेराव आलो भा चॅट ने श स थेट सोळा शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. एक आता पाहत आहेत पाच लाईक.
अ, चाललो मी, वाढवून येतो एकदा. नाही नाही.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
पप्पा होते म्हणे चालाचा घरी, म्हणलं नाही नाही. कमेंट करा भावांनो, सर्वांना विनंती आहे. मागचा कॅमेरा लावलेला आहे. मी थोडा पोरा इथं मस्त मन रमवतो हा. हम्म. हे बी look look my my my.
सतरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रस्ता रस्ता मी मारत असतो, एक थप्पड मारली ती कान बाहेर होईल. अरे थांब, अरे थांब, अरे थांब.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
मग अबे तू तिसरूला
काय म्हणतो?
ते पण आता एक गेलं राव, आलं होतं तर.
जास्त वाढ त्याचा.
कॅमेरा micro retouch green highlight flash.
थांब थांब, काय पाहतो पाहतो मला, थांब वाचू दे.
सौरभ खंडेराव चल भाव एकवीस
काय पाहतो ना. मस्त आपले थांबणार काय नियोजन आज? घर कुठे आहे असले ते एक दिवस मॅसेज.
थांब थांब, मला फ्लॅश.
फ्लॅश वाढू.
एकवीस सौरभ चॅट प ने शेअर समा थेट अट एक आता camera micro retouch green highlight flash सक्ष फ्लॅश अक्षम.
दिसलं वाटलं तर फ्लॅशवरून असं ना भाऊ. फुली हा असं इकडे. आ!
चला रे खेळा. <laughs>
आता असं असं करून दाखव भोत दाखव त्यात आपले पोरगाचे बोधी पुढे पंचवीस.
चला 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 चला.
गाण्या दाखव, गाण्याच्या आत जात नाही.
ए शाळेत जात नाही तू?
चप्पल कोणी आणली पायात?
नाही रे, असं धडक लागली असते मग धाड दिशी. अभि तेच म्हणलं भाई, याला यायचे का म्हणलं मुरगा असतं ते म्हणतो हा हीच आहे.
बरं दुसरा द्यायला आता असं अलीकडे कर, अलीकडे कर, अलीकडे कर. आता कुठलं चालला पाहिजे?
आपल्या घरा लोक पुढे पुढे शाळेत नाही जायचं रे.
शाळेत नाही.
झाले पेपर तुमचे बुक आहे. हातले दुखते साले काही की ठिकाणी असे.
एका ठिकाणी बसायचं.
नाही नाही, फिरायला लागलो ना. कम यार, पटापट कमेंट करा भावनो, लाईव्हला लाईक करा. या अखेर शेवटी पोहोचलेलो आमच्या वाडी वस्तीवर. पुढला टप्पा उद्या.
पिंपळगाव.
पिंपळगाव नाही बाबा, एवढ्या लांब कशाला चालतो. एखाद्या गाडीवाल्यांना ट्याव ट्याव केलं तर आपल्यासोबत.
एक चॅट ने शे थेट एक शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
तर सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एकोणीस शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
हा हा दिलीप मिसाळ रेलगावकर.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
या रे भावांनो, पटापट कमेंट करा. बघा वस्ती.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
याला क्लॅशिंग करतो मी. इकडे रस्ता, इकडे वावर.
रेलगावकर आहे का?
हाव.
तेच आहे का?
हम्म.
वीस शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
स्पेस नको देऊ. दिलीप मिसाळ रेलगावकर मराठी ते. थांब, आपल्या हँडल इंग्लिश मधून करावं लागेल.
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
हे का आलं?
तेच नाही मला.
नाही नाही, पटापट कमेंट करा.
वीस एक आता पाहत आहेत पाच लाईक.
दिलीप मिसाळ लय येतो मला.
दिलीप मिसाळ रेल रेलगावकर गाडी आलेली आहे.
स्पेस आहे बी.
नाही नाही. हम्म, शर्टाचं गुंडा. अब थांब.
लय ना रे.
हो ना रे बाबा, सर्च मध्ये येतं ना माझं चॅनल.
नाही आहे मॅ कुठे उरलं मग.
वॉइस टायपिंग ना म्हणा मग.
एक एक आता पाहत आहेत पाच लाईक.
दिलीप मिसाळ रेलगावकर.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
दिलीप मिसाळ रेलगावकर. काय द्याव?
तर सर.
एकवीस शून्य आठ एक थेट समाप्त बटन.
चॅनल युट्यूबवर
सक्रिय करण्यासाठी डबल थेट.
हजार
मग काय?
ग्रीन स्क्रीन री ग्रीन हाय फ्लॅश सौरभ मे
असं होऊ शकत नाही आपल्या आपल्या चॅनल.
आपले सबस्क्राईब लय झाले मग.
चॅट निर शे समाप्त.
किती?
तुम्ही ठीक.
हा.
यूट्यूब कॅमेरा सुरू करा. सक्रिय.